राजेश लाटकर हे निवडून आलेले आहेतच, सध्याची परिस्थिती तशी. आणि सर्वसामान्य परिवारातला राजेश लाटकर निवडून आला, तुम्ही आम्ही त्यांचा शर्ट धरून, कॉलर धरून, कान धरून प्रश्न विचारू शकतो की असला भस्मासूर राक्षस पाडण्याची सुवर्ण संधी तुम्हाला आलेली आहे. एक राजेश डॉक्टरांना मारतो, एक राजेश मारत नाही. कोल्हापूर शहरवासियांनी ठरवलेलं आहे की राजेश क्षीरसागर यांचा पराभव झाला पाहिजे. सर्वसामान्य परिवारातला राजेश क्षीरसागर म्हणत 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 लक्षाधिपती झाले, करोड करोडपती झाले. यांचं जॅकेट बघायला आणि यांची स्टाईल बघायला कोणाला वेळ नाही, आम्ही ते घालू शकतो. राजेश क्षीरसागर हे मुळात गद्दार प्रवृत्तीचे. अहो तुमच्या स्टाईलकडे कोण बघत नाही, तुम्ही विकास काय करणार ते सांगा. ते प्रामाणिक राहिले नाहीत, ते खोक्यांच्यासाठी फुटले. पण शिवसेनेच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी देखील एक प्रामुख्यानं जबाबदारी घेतो की राजेश लाटकर निवडून आल्यानंतर त्यांनी नाही ऐकले की शिवसेनेचं दार सदैव जनतेसाठी खुलं राहील. आम्हाला जनतेनं सांगावं ते काम आम्ही करून दाखवू.
नमस्कार, मी प्रवीण पाटील, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांच्या मुलाखती आणि त्यांच्यासोबत बातचीत करत आहोत. आपण सध्या आहोत शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख रवी इंगवले यांच्या ऑफिसमध्ये आणि त्यांच्याशी थेट बातचीत आणि त्यांच्याशी विधानसभेबाबतचे प्रश्न जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. माझ्यासोबत आहेत शाहू न्यूज चॅनेलचे वरिष्ठ कार्यकारी संपादक नवाब शेख आणि ज्यांची आपण मुलाखत घेणार आहोत ते आपल्यासोबत आहेत रविकिरण इंगवले. एकंदरीत विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस याचं कोल्हापूर जिल्ह्यातलं नेमकं वातावरण महाविकास आघाडीसाठी कसं आहे?
एकंदरीत झालेले जे म्हणजे जे आता सुरू असलेले सरकारच्या माध्यमातून जे उर्वरित काम आहे, किंवा आम्ही हिंदुत्ववादी आहोत पण मुश्रीफ चालतात, आम्ही हिंदुत्ववादी आहोत पण अजित पवार चालतात, अशोक चव्हाण साहेब चालतात, तर यांच्यावरचा विश्वास हा फार कमी झाला जनतेचा. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीत महाविकास आघाडीला अतिशय पोषक वातावरण, म्हणजे एकंदरीत अडचण काय असेल असं दिसत नाही माझ्या हिशोबाने.
महाविकास आघाडीचे जे अ, काँग्रेस पुरस्कृत उमेदवार आहेत राजेश लाटकर, यांचं चिन्ह आहे ते प्रेशर कुकर, चिन्ह नवीन आहे आणि तुमच्यावर जबाबदारी आहे ती पेठापेठामध्ये हे कुकर प्रेशर कुकर हे चिन्ह पोहोचवायची. काय त्याचं नियोजन काय केलं आहे आपण? कारण चिन्ह नवीन असल्यामुळं एकाच वेळेला कमी वेळेत ते जाऊ शकेल असं वाटतंय का आपल्याला?
एकंदरीत ज्यावेळी साखर कारखाना किंवा पतसंस्था किंवा बँकिंग क्षेत्रातल्या ज्यावेळी निवडणुका होतात तर त्या निवडणुकाचं जे मतदान पत्र पत्रिका असते त्याच्यावर कमीत कमी सत्तर ऐंशी चाळीस तीस या रेंजमध्ये कॅन्डिडेट असतात.
पण मतदार करणारा जो वर्ग असतो, जो मतदार सुज्ञ असतो, ते सत्तर मधील एक कोणीतरी शोधून त्याला एक, ह्याला एक असं मतदान करत असतो. म्हणजे सांगण्याचा भावार्थ काय, राजेश लाटकर यांचं चिन्ह कुकर हे पोचवण्या अगोदरच कोल्हापूर शहरवासियांनी ठरवलेलं आहे की राजेश क्षीरसागर यांचा पराभव झाला पाहिजे. त्यामुळे पराभव कोणाचा करायचा ठरलेलं असताना मग चिन्हवाला माणसाचं नाव किंवा चिन्ह किती पोचलं, केव्हा पोचणार, वेळ कमी पडला, ह्याच्याशी काय मला देणं घेणं वाटत नाही. कारण लहानापासून मोठ्यांपर्यंत जरी विचारलं दोन राजेशमधील कोण, तर राजेश लाटकर शंभर टक्के विजयी होतील.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात असं म्हणायचं आहे की लोकांनी कोणाला निवडून आणायचं यापेक्षा कोणाला पाडायचं हे ठरवलेलं आहे.
दोन राजेशमधल्या एका राजेशला पाडायचं आहे, त्यामुळे कुकर हे चिन्ह हायलाईट करण्यापेक्षा राजेशच पडणार आहेत, त्यामुळे हायलाईट करायची गरज राहिली नाही.
कोल्हापूर उत्तरमधून आम्ही स्व- तुम्ही स्वतः इच्छुक होतात लढण्यासाठी, मग आता तुम्ही राजेश लाटकर यांचा प्रचार करताना आपल्या नेमक्या भावना काय आहेत?
काय वाईट वाटतंय की हो, खोटं काय बोलायचं. हृदयावर ताण देऊन आम्ही प्रचार करतो, पण जिद्दीला पेटणारा शिवसैनिक असतो. शिवसैनिकाचं प्रमुख काम आपल्या पक्षप्रमुखांचा आदेश पाळणे, आपल्या ज्या भावना आहेत, ज्या आपल्या संकल्पना आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचवणे. आणि आपल्यावर अन्याय झाला किंवा आपण उमेदवार होऊ शकलो ना, आता हा पार्ट संपला. मुख्य पार्ट काय आहे की आपल्याला पराजय कोणाचा करायचा आणि ज्यांना पराभूत करायचा आहे त्या व्यक्तीसाठी आपल्याला राबणे. आम्ही सर्वच शिवसैनिक किंवा शिवसेनेचे पदाधिकारी आम्ही आम्ही आमचं परम कर्तव्य समजतो. त्यामुळं असं कधी मनात भावना आल्या नाहीत. आता राजेश लाटकरांचं कसा प्रचार करायचा, काय अडचण पण नाही. त्यांचा झेंडा घेऊन फिरणार, त्यांचं चिन्ह घेऊन फिरणार, त्यांना घेऊन फिरणार, कमीपणा यात कुठेही कसलाही निसंकोचपणे आम्ही शिवसैनिक रस्त्यावर उतरलेलो आहोत.
महाविकास आघाडीसाठी ही निवडणूक आहे, पण शिवसेनेच्या ठाकरे गटासाठी हे युद्ध आहे असं जाहीर सभामध्ये बोललं जातंय. काय या यामागचं इंगित काय?
ज्या एका व्यक्तीला शिवसेना या चिन्हाच्या नावावर, शिवसेना या चार अक्षराच्या नावावर ज्यांनी स्वतःचं आयुष्य व्यतीत केलं, राजेशचे राजेश जी झाले, सर्वसामान्य परिवारातला राजेश क्षीरसागर म्हणत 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 लक्षाधिपती झाले, करोडपती करोडपती झाले. मग त्यांनी नेमकं काय विकास केला? शिवसेनेचा विकास केला, पक्षाचा विकास केला की स्वतःचा विकास केला? आणि ज्यावेळी एखाद्या पक्षाचा उमेदवार कॅन्डिडेट ज्यावेळी पराभव होतो तर पराभव झाल्यानंतर देखील त्यांना मंत्रिपद बहाल करणं, राजेश क्षीरसागरांना मंत्रिपद दिलं ठाकरे परिवाराने. मातेश्वर मातेश्वरीतनं फोन आला की राजेश असं असं द्यायचं ये. मग इतकं प्रेम करणारं, स्वतःच्या परिवारातले समजणारं ती मातोश्री परिवार, त्यांच्याशी गद्दारी कोणी केली तर राजेश क्षीरसागर यांनी केली. मग राजेश क्षीरसागर यांचं कर्तव्य काय होतं की प्रामाणिक राहणं राहणं पण ते प्रामाणिक राहिले नाहीत, ते खोक्यांच्यासाठी फुटले. ते म्हणतात मला निधीसाठी, मला काम करायसाठी. तर कोल्हापूर शहराच्या कानाकोपऱ्यात निधी हा विषय आला तर लहानांपासून थोरांपर्यंत आणि थोरांपासून महिलांपर्यंत तुम्हाला कोणीही सांगेल की निधी कशासाठी आणला जातो. आता मी ज्या रोडवरून आलो त्या रोडचं आत्ता काम सुरू आहे. मग ते आत्ता काम शंभर कोटीच्या रस्त्याचं आत्ता काम सुरू व्हायचं कारण काय? म्हणजे याचा अर्थ मत परिवर्तन घडवून येतं का याची चाचपणी सुरू आहे. राजेश क्षीरसागर हे मुळात गद्दार प्रवृत्तीचे, राजेश क्षीरसागर हे मुळात जाऊ तिथं खाऊ या प्रवृत्तीचे. आणि इकडं उलटमध्ये म्हणजे एक राजेश डॉक्टरांना मारतो, एक राजेश मारत नाही. एक राजेश टक्केवारी घेतो, एक राजेश टक्केवारी घेत नाही. एक राजेश स्वतःला धर्मवीर संबोधतो, एक राजेश धर्मवीर नाही. मी पहिला हिंदुस्थानी, मी पहिला भारतीय आणि मी सर्व धर्म समभाव म्हणून वावरणारा. म्हणजे पुरोगामी पार्ट येत नाही तर पण चांगल्या पद्धतीचं ठेवण. एक राजेश गर्भ श्रीमंत आणि एक राजेश पॅन्टची अजून इस्त्री सरळ नाही. एक राजेश कॉलर ताट पूर्णपणे चकचकीत आणि एक राजेश अजून तसंच धुरकटलेल्या मळकटलेल्या परिस्थितीत सकाळपासून फिरायला लागला ते तशाच अवस्थेत. म्हणजे सांगल तितकं कमी आहे. डॉक्टर्स, इंजिनियर्स, अमुक तमुक, बिल्डर्स, डेव्हलपर्स, हॉटेल लाईन ह्या सगळ्यांच्यावर अंकुश ठेवून काम करून स्वतःचं भाग भांडवल घेऊन मोठे झालेले क्षीरसागर आहेत. आणि एका सर्वसामान्य परिवारातला एका शिक्षकाचा मुलगा, आणि त्या शिक्षकाचा मुलगा हा सुसंस्कृत कोल्हापूर शहराला विकासात्मक दृष्टिकोनातून पुढे नेण्यासाठी धावून येतो. म्हणजे या दोन राजेशमधला फरक जनतेने ओळखावा.
एकेकाळी तुम्ही राजेश क्षीरसागर यांच्यासोबत काम केलेलं आहे, त्यांचे प्लस आणि मायनस पॉईंट आपल्याला माहीत आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्यांचे प्लस पॉईंट काय मला माहीत नाही, सगळं मायनसच माहीत आहे त्यांचं.
मग ते नेमके कोणते आहेत?
काय आता सांगितले की प्रचंड अहंकार हो, प्रचंड अहंकार, प्रचंड. मी म्हणजे फार कोणतर. मी आता वरून म्हणजे त्यांचे ते अपार्टमेंटच्या खाली बेसमेंटला आम्ही असायचो शिवसेनेचा कार्यक्रमला. मग ही यायची, मग आल्यानंतर सगळ्यांनी उठून उभं राहायचं. मग उठून उभं राहिल्यानंतर मग जरा ते स्टाईलमध्ये बसणार, मग बसल्यानंतर यांची स्टाईल सुरू होणार. म्हणजे अशा बऱ्याचशा म्हणजे त्या फालतूगिरी आहे. अहो तुमच्या स्टाईलकडे कोण बघत नाही, तुम्ही विकास काय करणार ते सांगा, तुम्ही कोल्हापूर शहरासाठी काय केलं ते सांगा. तुम्ही रंकाळ्याला जी लाईट लावली ती लाईट न लावता रंकाळा पहिला वाचवा, रंकाळ्याचं संवर्धन करा. पंचगंगा पंचगंगा घाट तिथं काहीतरी सुशोभीकरण, कुठं काहीतरी लाईट सिस्टीम अमुक तमुक करण्यापेक्षा, डेकोरेशन करण्यापेक्षा पंचगंगा प्रदूषण मुक्त करा. म्हणजे जाऊ तिथं खाऊ असा जर निधी असेल त्या निधीलाच प्राधान्य देतात. बघा ती ओपन जिम आज कोल्हापूर शहरात शेकडो ठिकाणी ओपन जिम झाल्या, कुठं आहेत त्या मशिनरी? सुस्थितीत आहेत का? गंज चढलाय, गंज मशिनरींना गंज चढला. त्याला जबाबदार कोण? कॉन्ट्रॅक्टर की क्षीरसागर? म्हणजे अशा कित्येक निगेटिव्ह यांचे थिंकिंग आहेत की ज्यातून आपल्याला काही ना काहीतरी आत्मसात करता येईल ह्या ह्या क्षेत्रात, त्यासाठीच ती निधी आणतात. बाकी कसलाही त्यांना ते कोल्हापूर काय झकास झालं काय आणि भकास झालं काय याच्याकडे त्यांचं पूर्ण दुर्लक्ष आहे. माझं जर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे जनतेला की असला भस्मासूर राक्षस पाडण्याची सुवर्ण संधी तुम्हाला आलेली आहे आणि ही संधी घालवू नका, डावलू नका. या माणसाला जर पराभूत करायचे असेल तर पुन्हा संधी निर्माण होणार नाही. ही प्रवृत्ती आत्ताच ठेचायला पाहिजे, ही प्रवृत्ती आत्ताच बाद झाली पाहिजे. आणि सर्वसामान्य परिवारातला राजेश लाटकर निवडून आला, तुम्ही आम्ही त्यांचा शर्ट धरून, कॉलर धरून, कान धरून प्रश्न विचारू शकतो. का बाबा भाषणं मोठी मोठी करत होतास आणि आता कुठं दिसत नाहीस. पण शिवसेनेच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी देखील एक प्रामुख्यानं जबाबदारी घेतो की राजेश लाटकर निवडून आल्यानंतर त्यांनी नाही ऐकले की शिवसेनेचं दार सदैव जनतेसाठी खुलं राहील. आम्हाला जनतेनं सांगावं ते काम आम्ही करून दाखवू.
तुमच्या नावामागं प्राध्यापक विष्णुपंत इंगवले सरांचा एक मोठा वारसा आहे. तुम्ही काही काळ चळवळीतनं त्यानंतर शिवसेनेच्या माध्यमातून आता कार्यरत झालात. राजेश लाटकरांना पेठापेठामध्ये पोहोचवण्याची प्रामुख्याने जबाबदारी तुमच्यावर आहे, तर ती तुम्ही काय त्याचं नियोजन काय केलंय?
तर आम्ही जिथं वास्तव्यास आहे त्या शिवाय पेठेपासूनच सुरुवात करू किंवा मंगळवार पेठेपासून सुरुवात करू.
उत्तरेश्वरावर दोन दोन दिवसापूर्वी आम्ही कार्यालयाची स्थापना केली, उद्घाटन केलं. धनंजय सावंत साहेब, मी, विजय सावंत, त्यानंतर सुशील बांदेगिरी, म्हणजे जे टॉपमोस्ट प्रचारक आहेत बुधवार पेठेतली, म्हणजे जिथं बालेकिल्ला समजला जातो राजेश क्षीरसागरांचा, त्या बालेकिल्ल्यात आम्ही कार्यालयाचं उद्घाटन होतं, म्हणजे त्यांचा नैतिकतेनं पराभव आहे. शिवाय पेठेमध्ये सुरुवातीला कोण नव्हतं, तुम्ही बोलताय खरं आहे, त्यात काही खोटं नाही, पण आम्ही ज्या दिवशी भाग घेतला, प्रमुख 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 मंडळी आम्ही बाहेर पडलो, उभामोर चौकामध्ये जमलो. दोन दिवसापूर्वी आरती चांगल्या पद्धतीनं आम्ही हनुमानाची घेतली, पण एकंदरीत जे त्यांचं चित्र होतं ते दोन दिवसात आम्ही पलटून दाखवलं. आता शिवाय पेठेमध्ये देखील साठ चाळीस होणार, मंगळवार पेठेमध्ये देखील साठ चाळीस होईल, बुधवार पेठेमध्ये देखील साठ चाळीस होणार. कारण जसं जसं राजेश लाटकरांच्या मागं कोण आहे की नाही, कोण आहे की नाही, काय होईल, काँग्रेसचे नगरसेवक फुटले आहेत की अस्वस्थ आहेत, तर काहीही तसलं नव्हतं. अस्वस्थता क्षीरसागरांच्या माध्यमातून पसरवली जात होती आणि तशी परिस्थिती सध्या दिसत नाही. त्यामुळं मला पूर्ण कॉन्फिडन्स आहे की राजेश लाटकर हे निवडून आलेले आहेतच. सध्याची परिस्थिती तशी.
हे बुधवार पेठ म्हणजे त्यांचं प्रभाव क्षेत्र मानलं जातं, तिथूनही साठ चाळीस.
कसं आहे साहेब, ज्या बुधवार पेठेमध्ये त्यांचं वास्तव्य होतं त्या बुधवार पेठेतली जी प्रमुख संस्था, कार्यकर्ते मंडळं यांना दुखवलेलं आहे त्यांनी. येणाऱ्या व्यक्तीला प्राधान्यानं महत्त्व न देणं, एखादा व्यक्ती कामासाठी आला तर त्याला एक एक तास बसवून ठेवणार, नंतर हा काय काय काम होतं काय अशा पद्धतीनं विचारणं, म्हणजे समोरच्या व्यक्तीला जमेत धरून काम करण्याचं काम त्यांनी केलं. त्यामुळे आता तुम्ही ती मठ तालीम जर बघितली शनिवार पेठेतली, काही गुरुवार पेठ, काय शनिवार पेठ बहुतेक, हां पोस्ट ऑफिस जवळ होतं, तिथे देखील तीच परिस्थिती आहे. अहो ते ती मठ तालीम बांधा जर राहिलं बाजूला, त्यावर राजकारण तुफान पद्धतीने केलं. आणि शेवट काय बघा, तालीम संस्था बांधणे, डेव्हलप करणे सुरेश साळुंके यांच्या काळापासून सुरू आहे. मालवेराजेंनी पहिला सुरुवात केली, सुरेश साळुंके यांनी व्यायामशाळा दिली. म्हणजे राजेश क्षीरसागरांनी कुठं निधी दिला याचा अर्थ असा होत ना हो फार काय तर मोठं केलं. ही गेली वीस वर्ष झालं कोल्हापुरात सुरू आहे. मग तालीम संस्थांना प्राधान्यानं तालीम संस्थांना निधी दिला, मग सुरेश साळुंकेंचा कसा काय पराभव झाला? जनतेला संस्थे संस्थेचं काम तुम्ही कराच, पण जनतेसाठी तुम्ही किती वेळ उपलब्ध आहात? जनतेच्या भावना तुम्ही जाणून घेता का? जनतेच्या बरोबर संवाद साधता साधताना तुम्ही कशा पद्धतीनं बोलता? तुम्ही अहंकारी रूपानं बोलता की सर्वसामान्य आमदार म्हणून बोलता? बऱ्याचशाच लोकांना आता बच्चू कडू घ्या किंवा अन्य कोण कोण, साधे राहणे उच्च विचार, ह्यांचं जॅकेट बघायला आणि यांची स्टाईल बघायला कोणाला वेळ नाही, आम्ही ते घालू शकतो. कधीतरी आम्ही आपलं फंक्शनल म्हणून वापरतो, पण ती स्टाईल मारण्यासाठी ज्यावेळी कोल्हापुरात कोणतरी येईल तर तर कोल्हापूरकरांना जॅकेट आवडत नाही, कोल्हापूरकरांना विकास आवडतो, कोल्हापूरकरांना स्टाईल आवडत नाही. कोल्हापूरकरांना तू काय केलंस आतापर्यंत पाच वर्षात याचा लेखाजोखा दे हे आवडत. आणि हे हा लेखाजोखा कोल्हापूर शहरवासियांनी ओळखलेला आहे. काही करून ह्या व्यक्तीला थांबवावं लागतं, अन्यथा ही व्यक्ती ह्या कोल्हापूरचं नाव महाराष्ट्रात नव्हे देशभरात बदनाम करून टाकेल. ह्यासाठी कोल्हापूरकर तुटून पडून राजेश क्षीरसागरांच्या विरोधात मतदान करते. पण माझी ही उपमा चांगली आहे, जाऊ दे तर खाऊ यालाच म्हणतात राजेश क्षीरसागर, एवढं एकच भास आहे. त्यांची संकल्पनाच मुळात ते आहे. आणि ते काय जाऊ दे तर खाऊ याचा अर्थ बरेचसेच निघतात. मग ते काय खातात हे आता आपल्या कोल्हापूरवासियांनी ओळखलेलं आहे, त्यामुळे हेच हाच स्लोगन त्यांना लागू होतो.